ऐका ना, मी काय म्हणते, बाहेर एवढा मस्त छान पाऊस पडतोय, तर भज्याची सुरुवात करायची ना आपण, तर अगदी गोड भज्यापासून करूयात की. गोड भजी म्हणजेच गुलगुले. तुम्ही खाल्लेत का कधी? नसतील खाल्ले तर चला आज आपण ही रेसिपी कशी करायची ती बघूयात. नमस्कार, अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. इथं गोड भजी बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. त्यासाठी 1 वाटी गूळ आणि थोडीशी बडीशेप. इतकं कमी साहित्य लागतं. मग बघा, बरं आहे ना, पटकन बनवता येईल आपल्याला. इथं आपण पहिल्यांदा गूळ विरघळवून घ्यायचा पाण्यात. अहो काही नाही, 5 मिनिटात बनणारी रेसिपी आहे आणि तुम्ही खाल तर म्हणाल खरंच कमी वेळात कमी साहित्यात किती छान रेसिपी. तर असा गूळ आपण ढवळून पूर्ण विरघळवून घ्यायचा. इथं गूळ विरघळला की आपण त्याच्यात गव्हाचं पीठ घालून घेऊयात. गव्हाचं पीठ थोडं थोडं घालून मिक्स करायचं, कारण आपण सगळं एकत्र घातलं तर त्यात गोठळ्या होतील, मग जास्त वेळ जाईल त्या गोठळ्या मोडायला. त्यामुळं थोडं घालायचं, मिक्स करायचं आणि अंदाज घेत घेत त्यात पीठ ॲड करायचं आपण. तर हे अशा पद्धतीनं हे आता काही चमच्यानं नीट एकजीव होणार नाही, तर मी हे हातानंच एकजीव करून घेते. हे गव्हाचं पीठ आहे, त्यामुळं जेव्हा आपण हे पीठ बनवतो तेव्हा ते जास्त आपल्या भज्याच्या पिठासारखं सैल ठेवायचं नाही किंवा जास्त असं घट्ट पण ठेवायचं नाही. आपण सगळं पीठ घालूया इथं. हे पीठ बनवताना तेवढी गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ जर आपलं घट्ट झालं तर भजी असे आतून असे कडक झाल्यासारखे, असे नीट मऊ होत नाहीत, दाटल्यासारखे होतात. त्यामुळं पीठ अगदी व्यवस्थित तयार करायचं. इथं आपण बडीशेप घालणार आहे चवीसाठी. तुम्हाला बडीशेप नसेल आवडत, तुम्ही वेलचीही घालू शकता. तुम्हाला जे आवडतं ते घाला तुमच्या आवडीप्रमाणे. मला बडीशेप आवडते. आणि थोडासा सोडा घालायचा.
हे जरा घट्ट आहे, आपण अजून थोडं पाणी घालूया. मगाशी मी थोडं गुळाचं पाणी बाजूला काढून ठेवलं होतं, कारण वरून पाणी घालत घालत आपल्याला ते पातळ करावं लागणार म्हणून. तर असं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आता आपण आपल्याला जेवढं हवं त्या पद्धतीनं पिठाची कन्सिस्टन्सी आपण करून घ्यायची आहे. हे चिकट आहे, भजी सोडताना व्यवस्थित सुटले जाणार नाहीत. अजून थोडं पाणी घालून एकजीव करूया आपण हे. हे आता परफेक्ट पीठ झाले आपलं अशा पद्धतीनं. हे बघा, याच्यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आणि घट्टही ठेवायचं नाही. इथं आपण तेल घेऊया. तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला आपण तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करायचा. कारण काय, आपण याच्यामध्ये गूळ वापरला आहे आणि गव्हाचं पीठ, हे दोन्हीही पदार्थ असे आहेत की तेलात टाकले तर लगेच पटकन त्याला लाल रंग येतो आणि आपल्याला असं वाटतं की हे भाजले. त्यामुळं तेलाचं टेम्परेचर कमी ठेवायचं. सुरुवातीला एकदा चांगलं उकळून घ्यायचं तेल आणि हे असे छोटे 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 गुलगुले सोडायचे, कारण ते फुगून मोठे होतात. जास्त मोठे सोडायचे नाहीत, गुलगुले आकाराने लहानच असतात. त्यामुळं सोडताना हे असं थोडंसं ओला हात घ्यायचा आणि एका साईडनं असं थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि असं अंगठ्यानं खाली सोडायचं. चिकट असल्यामुळं सोडताना थोडं प्रॉब्लेम होतो, त्यामुळं ओला हात करून घ्यायचा, पाणी लावायचं हाताला. हे बघा, अशा पद्धतीनं एका साईडनं असं घ्यायचं आणि हे असं सोडायचं. आणि गॅस अगदी कमी ठेवायचा, मंद आचेवर भाजायचे. कारण मी काय सांगितलं, तेलाचं टेम्परेचर जास्त असेल तर पटकन रंग येतो आणि हे गुलगुले आतून कच्चे राहतात, चवीला चांगले लागत नाहीत, कच्चे कच्चे लागतात आतून. त्यामुळं अशा पद्धतीनं झालेत की नाही नावाप्रमाणे गोल गोल.
हा गोडाचा पदार्थ आहे आणि चवीला छान लागतो. बडीशेपमुळं त्याचा एक मस्त असा गोड फ्लेवर, गूळ आणि बडीशेप मस्त कॉम्बिनेशन. तर हे अशा पद्धतीनं आपण मंद आचेवर भाजून घ्यायचे. याचा थोडासा कलर डार्क येतो आपल्या भज्यापेक्षा, कारण अर्थातच गुळाचं पाणी आपण वापरलं याच्यात आणि गव्हाचं पीठ, सो त्यामुळं जरासं डार्क कलर येतो. इथं एक बॅच झाली आपण. हे बघा अशा पद्धतीने घ्यायचं एका बाजूने आणि असं सोडायचं, एकदम छोटे छोटे सोडायचे. हे अशा पद्धतीनं. आणि आपण असे सोडले तरी ते अगदी गोल टुमटुमीत होतात, त्यामुळं त्याला काही आकार आपल्या भज्यासारखा चपटी असं वगैरे काही होत नाही. पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर झाली ना त्याचा आकार परफेक्ट गोलच येतो. आणि साधारण थोडा गूळ जास्त वापरायचा, कारण ते गोड असतील ना तर मस्त लागतात. अशा पद्धतीनं हे हलक्या हाताने आता आपण हे खालवर करायचे. सोडण्याची आणि भाजण्याची प्रोसेस तुम्हाला कळावी म्हणून मी व्हिडिओ कट केलेला नाही. व्यवस्थित ज्या पद्धतीने मी सोडलेत, भाजलेत, तुम्हाला व्यवस्थित दाखवले. याच्यात महत्त्वाच्या टिप्स काय आहेत? एक तर पिठाची कन्सिस्टन्सी, ते जास्त घट्ट नको किंवा पातळ नको, आणि दुसरी गोष्ट गॅसची फ्लेम. ह्या दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुमचे गुलगुले खूप छान होतील. तुम्ही नक्की करून बघा कसे होतात, मला नक्की सांगा. आपले व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. हे बघा अशा पद्धतीनं मी ही दुसरी बॅच तळून घेतली आणि तुम्ही बघू शकताय आपले हे गुलगुल्यांना कलर एकसारखा किती छान आलाय.
मस्त आहेत ना? वास बडीशेप आणि गुळाचा खूप छान वास यायला लागलाय. आणि आतून बघू शकता तुम्ही, हे बघा, अजिबात दाटल्यासारखे घट्ट वगैरे झालेले नाहीत, खूप छान झालेत. नक्की करून बघा कसे होतात, मला कमेंटमध्ये सांगा. एक छानसं लाईक करा. तर चला परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.